गुळोबा चहा म्हणजे अस्सल कोल्हापुरी सेंद्रिय गुळाचा चहा, जो देतो उत्कृष्ट चव आणि जपतो तुमचं आरोग्य. दर्जेदार आणि निवडक घरगुती मसाल्यांपासून बनणारा हा चहा अवघ्या काहीच दिवसात लोकांच्या जिभेवर राज्य करायला लागला. नुसता गुळ नव्हे, तर अस्सल सेंद्रिय गुळ पावडर वापरून हा चहा बनवला जातो, जो दर्जेदार चव आणि आरोग्य जपण्याची खात्री देतो. कोल्हापुरी वारसा जपणारा आपल्या हक्काचा अस्सल सेंद्रिय गुळाचा गुळोबा चहा प्यायला एकदा नक्की या.